अहो पैसा काय कसं टाकताय?
का ग?
आपला परिसर स्वच्छ होतो.
तू कोण ग मला सांगणार आहे?
मी विजय बालविकास मंदिर इथली स्वच्छता मंत्री.
होय, मग मी उचलून घेतो बाबा. बरं बापा, मी डस्टबिन मध्ये टाकतो. हा, सगळा सगळा मी डस्टबिन मध्ये टाकतो. का ग, तुझ्या शाळेत स्वच्छता आहे का ग?
हो.
खरंच?
हम्म.
तू स्वच्छता मंत्री आहे का?
हो.
आणि तुझ्या शाळेत स्वच्छता आहे का?
हो.
हा, मग तू सगळ्या मुलींना सांगते का?
हो.
आणि सगळ्या मुली स्वच्छता करतात?
हो.
आणि तू पण करते का?
हो.
ज्यावेळेस तू केली त्यावेळेस स्वच्छता होईल ना?
हो.
मग तू काय केलं आतापर्यंत?
स्वच्छता.
कोणती स्वच्छता केली हे बघ बरं. माझं हे डस्टबिन असं टाकलं आणि तुम्हाला सांगते बाप्पा का बरं टाकते, मग तू का बरं नाही उचललं?
उचलेल की मी, हा का उचललं?
मग उचलून डस्टबिन मध्ये टाकायचं ना.
टाकते.
मग तू डस्टबिन मध्ये टाकलं तेव्हा मुली ऐकल ना?
हो.
मुलींनी ऐकलं की मग तू स्वच्छता मंत्री राहशील.
हो.
होय ना? मग तुझ्या शाळेचं नाव काय ग?
विजय बालविकास मंदिर.
आणि शाळा कुठं आहे ग ती?
इथनं 2 किलोमीटर.
होय होय.
हम्म.
बर बर बापा.